छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर पोलिसांनी CER पोर्टलच्या मदतीने 66 पेक्षा अधिक मोबाईल लोकेशन तपासून त्यापैकी 26 महागडे मोबाईल शोधून काढण्यात पोलिसांना मोठं यश मिळालंय. या मोबाईलची एकूण किंमत तब्बल 6,70,000 रुपये इतकी असून हे मोबाईल कर्नाटक, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि इतर जिल्ह्यातून ट्रेस करण्यात आले आहे. ते आज मूळ मालकांना परत करण्यात आले. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त मनीष कल्याणकर यांनी माहिती दिली. तसेच नागरिकांनी देखील मोबाईल मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय.
सध्याच्या युगात मोबाईल एक अतिशय गरजेची वस्तू. खरं तर त्या मोबाईलची जनसामान्याचं, विशेषतः मध्यमवर्गीयाचं जीवाभावाचं भावनिक नातं तयार झालेलं आहे. तो जेव्हा जातो, विसरतो, चोरीस जातो, त्यानंतर तो मिळेल की नाही, वस्तू असल्यामुळं मिळेल की नाही, नाही मिळेल, बरेच जण तक्रार करत नाही. काही जणांना पोलीसच्या ह्याच्यावर भरोसा नसतो, काही जणांना वाटतं की गेला तर गेला, आता परत काय मिळणार की नाही मिळणार, काय करायचा. पण जरी त्यातलं सिम कार्डपेक्षा डाटा बऱ्याच जणांचा त्यात महत्त्वाचा असतो, त्यात मेमरी असतात, परत ती मेमरी परत क्रिएट करता येत नाही, त्यामुळे भावनिकता खूप असते. तर बऱ्याच जणांनी आपलं पोर्टल आहे CEIR मध्ये या मोबाईल मिसिंग झाली, गहाळ झाला, चोरी गेली, या बाबतीत माहिती भरली होती, तक्रार दिली होती पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनचे आमचे जवाहरनगरचे PI Shri Sachin Kumbhar आणि आमची टीम गोरे आणि जी काही DBची टीम आहे यांनी स्वतः त्यात परिश्रम घेऊन हे जे पोर्टल आहे CEIR याच्याकडून पूर्ण माहिती स्वतःकडे घेऊन त्याचं ॲनालायसिस करून आत्तापर्यंत असे 300च्या जवळपास मोबाईल रिकवर केले. त्यापैकी आता लेटेस्ट त्यांनी हे 26 मोबाईल रिकवर केलेले आहेत, जे विकल्या गेले होते किंवा कोणी घेऊन गेले होते, कोणाला मिळाले होते, त्यांच्याकडून मूळ मालकाला हे आज मिळालं. आता मी बसलो होतो तर एक आजोबा आले होते, अंगावर आता काटे येतात, त्यांच्या येऊन त्यांनी मला पेढा दिला. साहेब म्हणले मला खूप अभिमान, मला व्यक्त होता येत नाही, म्हणजे इतकं भावनिक नातं असतं मोबाईलची, व्यक्त होता येत नाही. नातवाला घेऊन आले होते, माझा मोबाईल भेटला. एक गृहिणी आली होती, तिच्यासाठी ते दागिन्यापेक्षा महत्त्वाचा होता मोबाईल, मुलासाठी घेतलेला, जीवनात कधीच ना घेऊ शकणार होती अशा भावनेनं तिनं तो एकदा मोबाईल घेतला होता आणि तो गहाळ झाला, या चोरीला गेला होता, तिला परत मिळालं. तिने भावना अक्षरशः म्हणजे गजानन महाराजाची कृपा, दत्त जयंती इत्यादी, तुम्ही आता म्हणजे सगळं भक्तमय वातावरण असं सर्व काही तिने भावना व्यक्त केल्या. त्या ताईचं पण भावना ऐकून घेतल्या, खूप अभिमान वाटतो. सचिन कुंभार साहेब आणि त्यांची गोरे DBची टीम ही स्वतःहून जे परिश्रम करते आणि हे जे आशीर्वाद भेटतात, त्यांचे जे भावना व्यक्त होतात, त्यातून निश्चितच आम्हाला पोलिसांना स्फुरण मिळतं. आमचे पोलीस आयुक्त श्री पवार साहेब, DCP स्वामी साहेब यांचं नेहमी याबाबत मार्गदर्शन आणि आग्रही भूमिका असते की सामान्य जनतेच्या, त्यातल्या मिडल क्लासच्या ज्या भावना आहेत त्या ओळखून सचोटीनं काम केलं पाहिजे. निश्चितच आम्ही आमचे स्टाफ, PI यांनी हे काम केलेलं आहे. त्यात 3 चोरीचे मोबाईल पण आपण रिकवर केलेले आहेत आणि इतरही मोबाईल रिकवर केले. आता त्या भावना आपण स्वतःच पत्रकार मंडळींना ज्यांचे गेलेत मूळ मालकाला विचारल्या पाहिजे. आपण सर्व झाला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
नमस्कार, माझं नाव आशिष सोनटक्के. माझा मोबाईल एक महिन्यापूर्वी हरवलेला. ॲक्च्युली हा माझ्या आईने गिफ्ट केला होता, so it was very precious for me. आणि त्यानंतर कंप्लेंट केल्यानंतर गोरे सरांकडे त्यांनी सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, फक्त आम्ही तुम्हाला मोबाईल देऊ. सो मी त्यांना पुन्हा एकदा बोललो, तुम्ही चिंता करणं सोडून द्या, मी तुम्हाला देतो म्हणल्यावर देतो. त्यानंतर समहाऊ एक विश्वास हे झाला की मिळेल भाई मोबाईल, तो मिलेगा मुझे. आणि आज फोन आला सरांचा की मोबाईल सापडलाय. सो विश्वास बसेना, but still thankful to Gore sir and Jawaharnagar police station. I am really happy right now. Thank you so much.
माझं नाव मोनाली अमोल जगताप, हे माझे मिस्टर अमोल जगताप. हा माझ्या साखरपुड्यात गिफ्ट दिलेला मोबाईल होता, तर तो 1.5 वर्षापूर्वी हरवला होता. तर आज गोरे साहेबांनी तो आम्हाला शोधून दिलाय, जवाहरनगर पोलीस स्टेशन आणि गोरे साहेबांमुळे आज तो मिळालाय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आम्ही अपेक्षा सोडली होती की हा मोबाईल पुन्हा भेटेल.